आईला टीबी सारखी एक बिमारी झाली. मुलाचं लग्न झालं, मुलाला 2 मुलं झाली. आणि ज्यावेळेस आईला टीबी सारखी बिमारी झाली, आई दिवसभर शांत असायची, फक्त रात्री खोकलायची, इतक्या मोठमोठ्यानं खोकलायची, अख्खी कॉलनी त्रस्त झाली होती. महाराज संध्याकाळी आई जी बायको होती त्याची ती घरी आली आणि सांगितलं म्हणे, का हो, एकतर दिवसभर मी ऑफिसमधून काम करून येते आणि संध्याकाळी येऊन आपल्या बाळाकडे बघावं आणि थोडा आराम करावं, तेवढं तुमची आई बोंबलती. मला आता एकतर तुमची आई घरात ठेवा, नाहीतर एकतर मला घरात ठेवा. महाराज असा प्रश्न करताच त्या मुलाच्या डोळ्यातून पाणी येतं आणि तो मुलगा म्हणतो, अगं वेडे, ज्यावेळेस मी 2 दिवसात होतो ना त्यावेळेस तेव्हापासून माझ्या आईने मला तळहाताच्या फोडासारखं जपलं आणि तू म्हणते की आईला घराच्या बाहेर काढा, अजिबात काढणार नाही. तुला जायचं का? तू निघून जा. महाराज निघून जा म्हणल्यानंतर बायको निघाली, पण त्याने परत विचार केला की बायकोला कसं काढून द्यावं. परत बायकोला सांगितलं, अगं असं कसं तुम्हाला सोडून जातील, आपण 7 फेरे सोबत घेतले, 7 जन्माचं वचन घेतलं नाही, तुम्हाला सोडून जातील. तेवढ्यामध्ये ती म्हणली, मला हा त्रास अजिबात सहन होणार नाही, एकतर ती घरात राहील नाही तर मी. महाराज रात्रीचे 12 वाजले, मुलगा रडत होता. रात्रीचा 1 वाजला, मुलगा रडत होता. रात्रीचे 2 वाजले, मुलगा आईच्या रूमपाशी गेला, दाराला वाजवलं आणि आईला सांगितलं, अगं आई, मी तुला आजपर्यंत कुठंच फिरायला नेलं नाही, चल मी तुला फिरायला नेतो. फिरायला नेतो. आईचा हात धरला आणि आईला सोबत नेलं. घनदाट जंगल होतं, झाडी वाढलेली. आई झाडाचा पाला तोडायची, खाली टाकायची, झाडाचा पाला तोडायची, खाली टाकायची. आणि एका घनदाट जंगलामध्ये मध्यभागावर पोहोचल्यानंतर मुलाने आईला तिथं सोडलं, सांगितलं, आई मी 2 मिनिटात जाऊन येतो. आईला कळालं की आपल्या मुलाला आपल्यापासून दूर जायचं. तेवढ्यामध्ये आईने सांगितलं, अरे बाळा, तुला माझ्यापासून दूर जायचं ना, तू नक्की दूर जा, फक्त घरी गेल्यानंतर माझ्या सोन्यासारखे सुनबाईचे जे 2 लेकरं आहेत त्यांची काळजी घे, माझ्या सुनबाईची काळजी घे, तिला कधी दुःख होऊ देऊ नको, त्यांच्यासोबत प्रेमाने वाग, तू सुद्धा खुश राहा, एवढीच माझी इच्छा आहे रे. आणि जात असताना ऐका नाही तुला रस्ता सापडणार नाही, मी ज्या वाटेनं पाला टाकला का नाही त्या पाल्या पाचोळ्यानेच घरी जा. महाराज त्या मुलाने, ज्या मुलाने आपल्या आईला मृत्यूच्या दारात आणून सोडलं, ती आई शेवटी आपल्या मुलाचंच हित बघते, ही याला म्हणावं आई. म्हणून जगातलं सर्वात जर का मोठं नाव कोणतं असेल तर ते म्हणजे आई. म्हणून त्या आई वडिलांना कधी विसरू नका. आई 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 खूप झालं, पण बाप सुद्धा तसंच असतो. अहो बापाचं अंतःकरण हे नारळासारखं असतं. नारळ बघितलं का? अहो तो वरून खडबड असतं, पण आतून जेव्हा का फोडलं त्यावेळेस पांढरं शुभ्र आणि आतून गोड पाणी असतं. मग बापाचं हृदय वरून खडबड असतं, पण आतून मात्र कोमल असतं. आपल्याला वरून मारणारा ओरडणारा बाप दिसतो, पण त्याचं मनातलं अंतःकरण, ज्यावेळेस आपली मुलगी इंजिनियर होईल ना, तो बाप 4 गावं हिंडत बसेल, माझी मुलगी इंजिनियर झाली, माझी मुलगी इंजिनियर झाली. जेवढा आईला सुद्धा स्वाभिमान वाटणार नाही तेवढा आपल्या बापाला वाटतो. म्हणून त्या बापालाही कधी विसरायचं नाही. जाता जाता एवढंच सांगून जाते, महाराज आपल्या आई वडिलांना कधी विसरू नका.
आणि ते जे ज्यांनी आपल्यासाठी एवढं स्वराज्य निर्माण करून गेले, ज्यांची जयंती आता समोर येणार आहे, जे जगाचा बाप आपण ज्याला म्हणतो, ज्यांचं मंदिर आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये आहे असे शिव छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना कधी विसरू नका. जाता जाता तुम्हाला तुम्ही कीर्तनातून घेऊन काही जा किंवा नका जाऊ, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा अर्थ नक्कीच कीर्तनातून घेऊन जा. ऐका, एकदा जोराने जय करा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. छ म्हणजे 36 हत्तीचे बळ असणारे, त्रा म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणी तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, मा म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा असे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मग ते छत्रपती शिवाजी महाराजांना कधीच विसरायचं नाही. म्हणून जाता जाता एवढंच सांगून जाते, आपल्या आई वडिलांना विसरू नका, छत्रपती शिवाजी महाराजांना कधी विसरू नका आणि गो हत्या बंद करा, गायीची हत्या कधी करू नका. गोट्यातली माय आणि घरातली माय हे दोन्ही सुद्धा सारख्याच आहेत. म्हणून जाता जाता एवढं सांगून जाते, कीर्तनातून काही नाही काही नाही, एवढं जर का नेलं ना तुमचं कीर्तन सफल झालं. असो, झालेली चिंतन सेवा जन्म देणाऱ्या आई वडिलांच्या चरणी सेवा समर्पित. माझे गुरुवर्य आहेत त्र्यंबकेश्वर कोरडे गुरुजी यांच्याही चरणी सेवा समर्पित. तसेच सुंदर असे गायनाचार्य मंडळी आहेत. आता माझं जास्त वय झालं म्हणून मला काय नाव आठवणार, वय जास्त झालं ना, पांढरे केस झाले दिसायले का नाही, नाव काय आठवण गेले तरी काही काय आहेत म्हणा. आमचे सर असतील, दादांचं नाव परमेश्वर महाराज असतील, बाबा तुमचं मस्के महाराज असतील, आमचे गंगाराम महाराज असतील, सर्वच गावातली भजन मंडळी का माळझऱ्यातील भजन मंडळी, या एकदा या मुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
मस्के महाराज,
गावातलेच आहेत ना, माता माऊली तुमचेच आहेत ना, त्यांना सुद्धा धन्यवाद देते. त्याचप्रमाणे सुंदर साऊंड सिस्टीम लावली, दादांना सुद्धा द्यावेत तेवढे धन्यवाद. तसेच आमचे बाबा, काय नाव, पंढरीनाथ बाबा, बाबा पांडुरंग परमात्मा साक्षात माझ्या कीर्तनाला आले. महाराज बाबांचं पहिल्यांदा नाव राहिलं होतं, बाबा माफ करा बरं का, वयामानानुसार होत असते जास्त. बाबांना सुद्धा द्यावेत तेवढे धन्यवाद. तसेच आमचे इकडून चोपदार बाबा शंकर महाराज असतील, आमचे विनेकरी बापू तर असे दिसायलेत नामदेव महाराज दुसरे, असं वाटते वाटते टाकून गावाकडेच घेऊन जावं, पण त्यांची वाली आम्हाला जगूच देणार नाही म्हणून नेत नाही, नाही तर नेला असतं. बाबांना सुद्धा द्यावेत तेवढे धन्यवाद. सर्वच पुरुष मंडळी ज्यांच्याकडे आज कीर्तनाचं सौजन्य आहे, काय नाव दादांचं, सौजन्यांचं नाव काय?
गावकरी.
गावकरी मंडळीच आहेत का? त्यांना सुद्धा, कारण कॉम्प्युटर नाही दिलं बरं का, त्यांना सुद्धा द्यावेत तेवढे धन्यवाद. दोन मृदंगाचार्य केशव महाराज असतील, दादाराव महाराज असतील, त्यांनी सुद्धा गोड पखवाज झालं, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ते सुद्धा असतील, आमचे जयराम दादा असतील, त्यांना सुद्धा द्यावेत तेवढे धन्यवाद. आमचे चिखलीकर बापू असतील महाराज, बाबांसाठी पहिल्यांदा नाव राहिलं, बाबा माफ करा बरं का, घेतलं नाही, कसं आहे ना ते म्हणजे जास्त झाले त्याच्यामुळे आठवलं नाही बरं का. आणि पहिल्यांदा माणूस मला ना पब्लिक बघितली की वाटलं काय होते की महाराज, इतकं मी इतके वेळेस कीर्तन केलं पण इतकी पब्लिक कोणत्याच गावात नव्हती, इतकी मोठी पब्लिक. मी सांगितलं ना सुरुवातीलाच, मोठा मांडव पाचच मांडव असतात महाराज, फार सुंदर पब्लिक सुद्धा होती, त्यामुळे मला काय तेवढे नाव आठवले नाही, पण आता मी तुम्हाला भीत भीत नाही महाराज.
नाही.
दादा बाबांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद मनापासून. आमचे भागवताचार्य बाबा असतील देवीदास महाराज, त्यांना सुद्धा बाबांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. आमचे सगळेच बाबा असतील, दादांचं नाव काय? रामदास महाराज व्यासपीठ चालक ना, त्यांना सुद्धा द्यावेत तेवढं सुंदर असं ज्ञानेश्वर व्यासपीठ चालू आहे, त्यांना सुद्धा द्यावेत तेवढं धन्यवाद. सर्वच गावकरी मंडळीला द्यावेत तेवढं धन्यवाद, कारण फार सुंदर. आणि श्रोत्या मंडळीला यांच्यापेक्षा जास्त तुम्हाला धन्यवाद, कारण जर श्रोते मंडळी झाले नाही तर कीर्तन करायचा काय फायदा सांगून, म्हणून श्रोते मंडळींना सुद्धा द्यावेत तेवढे धन्यवाद. गावातील जे कमिटी असतील, कार्यकर्ते, पंचकृषी सर्वच अन्नदाते असतील त्यांना सुद्धा, ज्यांच्याकडे कीर्तन सौजन्य आहे, माझे आई वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा, त्याचबरोबर माझ्या आतेबहिणीची माझी मेहुणी सुद्धा मुलगी, माझी मेहुणी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा द्यावेत तेवढे, सर्वांनाच द्यावेत तेवढे धन्यवाद. जर कुणाचं नाव राहिलं तर देव असतील महादेव, मी पहिलं सुरुला सांगितलं, पण एका उखाण्याद्वारे तुमच्या सगळ्यांचंच नाव घेते, ऐका, तुमच्या सर्वांचं नाव घेते. भगवंताच्या चरणावर फुल वाहते वाकून, हनुमंतरायांच्या चरणावर फुल वाहते वाकून, आणि तुमच्या सर्वांचंच नाव घेते माझ्या ज्ञानोबा तुकोबारायांचा मान राखून. तुमच्या सर्वांचं नाव घेते. आणि जर का कुणाचं राहिलं असेल तर मनापासून माफी असावी बरं का. कुणाचं राहिलं का नाव? राहिलं नाही ना महाराज. फार मला सप्ताह मला या आल्या आल्या तिथं खूप प्रसन्न वाटलं, एवढा मोठा मांडव पहिली बार आज मी कीर्तन बघितलं महाराज. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराज. गावातले सुद्धा मला असं वाटते की लोक जास्तच उदार आहे, जास्तच पट्टी दिली काय की, आणि दिली नसली तर द्या, एवढं पुण्य कुठंच नाही. सप्त्यामध्ये जर का वर्गणी दिली तर तुम्ही स्वर्गातच जाशाल, आणि जर का नाही गेली तरी मला येऊन भेटा, मी तुम्हाला पाठवेन. महाराज नाही, दान करण्यासाठी कधीच माणसाने मागे येऊ नये, कारण आपण जेवढं दान करेन त्याच्या दुप्पट आपल्याला मिळत असतं. म्हणून जरी दिली नसेल तरी द्या, म्हणून सर्वांना द्यावेत तेवढे धन्यवाद. आणि सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर.